नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
वादळ, विजांचा कडकडाट, काळोख आणि घाबरलेले श्वास. सकाळचा सूर्य गायब झाला आणि आकाशात एक भयान गर्जना उसळली. पिंगळे वस्तीला आलेली ही एक अशांत सायंकाळ, जेव्हा निसर्ग रौद्ररूप धारण करून सगळ्यांच्या जीवाला घाबरवून टाकत होता आणि तेव्हाच आकाश फाडत एक विजेचा प्रचंड झटका थेट कोसळतो, ते म्हणजे मुक्ताई देवी मंदिराच्या कळसावर. संपूर्ण परिसर लख्ख उजळून निघतो. घरातून धावत बाहेर पडलेले लोक, हातात फक्त एकच श्वास, मृत्यूचा साक्षात स्पर्श. पण त्या विजेनं कोणालाही स्पर्श केला नाही, कारण देव स्वतः त्या संकटाच्या आड उभा राहिला होता. होय, मुक्ताई देवीनं ती विजेची ताडना स्वतःवर झेलली. कळसावर कोसळलेली वीज देवीच्या कळसाला चिरा पाडून गेली. थोडासा भाग कोसळला देखील, पण एकाही भक्ताला धक्का नाही किंवा जखम नाही. ग्रामस्थांच्या मते मुक्ताईने रक्षणासाठी स्वतःच संकट झेललं. तिच्या कृपेनं आज आम्ही सर्वजण सुखरूप आहोत, असं ग्रामस्थ सांगताय.
वीज कधी पडली आणि केव्हा पडली? त्यावेळेस तुम्ही कुठे होता? काय नेमकी काय घडलं त्यावेळेस?
त्यावेळेस इथं जोडीदाराचा ट्रॅक्टर नेण्यासाठी आलतो.
हं.
इथं वीज पडली आहे देवीहून. वीज पडल्यानंतर वर कळसावर देवी वीज पडली.
हं.
त्यानंतर इथं गाया बिया ज्या तरफडून खाली पडल्या, पण त्यांना काही इतर काही झालं नाही.
अच्छा.
त्या परत व्यवस्थित उभ्या राहिल्या.
वीज पडताना तुम्ही समक्ष बघितलं का?
समक्ष बघितलं.
त्यावेळेस काय परिस्थिती होती त्यावेळेस?
परिस्थिती एकदम खतरनाक परिस्थिती होती, पण आई मुक्ताईनी काही होऊन दिली नाही. तिच्यावर कळसावर घेतलं, पण इतर शेजारी एवढ्या गाया घरं होती, कोणाला काही धक्का लागून दिला नाही.
तिच्या कळसावर तिच्या कळसावर घेतलं, पण कुठं लेकरा बाळाला कोणाला काय होणार
त्यावेळेस सर्वजण असे घरातच होते का कुठे बाहेर होते तुम्ही?
नाही, घरात होती, काही बाहेर होती शेतात.
ती बाबाचीच मंडळी ती बाहेर होती, ती आरडे मोठ्याने मग तपास झाला.
हा एक योगायोग नव्हे, हा एक चमत्कार आहे जो आज बिरेवाडीच्या पिंगळे वस्तीनं अनुभवलाय. वीज आली पण भक्तांचं काहीच वाईट झालं नाही, कारण देवी होती. देव संकटात सोबत असतो हे या गावानं पाहिलं, अनुभवलं आणि श्रद्धेनं स्वीकारलं. हा अनुभव ग्रामस्थांनी DSNews24वर दिला. त्यांच्या आवाजातला तो भय आणि त्यामागे उभा असलेला तो विश्वास, तेव्हा बघूया त्यांच्याच तोंडून हा अकल्पनीय अनुभव फक्त DSNews24वर.
तुम्ही वीज पडताना बघितली त्यावेळेस काय कशी परिस्थिती होती?
बोर मंदिरावर पडली, त्याच्यानंतर आमच्या शेडकडं जाळ आला होता परिसरात, गाया बिया खाली बसल्या होत्या.
आसपास काय म्हणले, काय करंट वगैरे लागला होता काय असं?
नाही, मग शॉक बसला होता बरं, डायरेक्ट मागं पडल्यासारखं.
तुम्हाला शॉक बसला होता का?
हा.
वीज पडताना तुम्ही स्वतः बघितलं का?
हा.
म्हणजे काय कळसावरच पडले का कुठं आसपास?
हा, कळसावरून साईडला सगळा जाळ पडला होता खाली.
मग त्यानंतर तुम्ही काय केलं मग वीज पडल्यानंतर?
काय नाही, पोरग घेतलं आणि शेडच्या बाहेर पळालं तिकडे.
नेमकं काय घडलं? वीज पडली त्यामुळे अतिशय असं वातावरण एकदम भयभीत झालं त्यावेळेस. काय वाटलं?
वीज पडली त्या टायमाला नेमका मंडळी बाहेर होती, मुलगा बाहेर होता.
हं. हं.
वीज पडली त्या टायमाला ती मोठ्याने आरडली. मोठ्याने आरडल्यामुळं मग मी पळत गेलो त्यांना, तर ती घाबरली होती.
हं. म्हणजे तुम्ही इथं समक्ष होते?
हो, आणि मी समक्ष घरात होतो, मंडळी पोर बाहेर होतो.
वीज फक्त मंदिरावरच पडले का आसपास काही झालं का काय असं?
नाही, आसपास काहीच नाही झालं, फक्त मंदिरावर पडली, कळसावर आणि चित्रबाबा दावे बिवे तोडली असं.
कसं नुकसान झालं? नुकसान झालं.
मग त्यांनी पळापळ केली होती वगैरे?
हो, पळापळी केली.
त्यावेळेस आसपास आपले जे काही ग्रामस्थ होते ते कुठं होते? घरात होते का बाबा कुठं?
काही घरात होती, काही बाहेर होती.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.